नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
A I F F grassroots football दिवस परभणीत उत्साहात साजरा. भारतीय फुटबॉलच्या वारसाचा जतन करणाऱ्या A I F F grassroots football दिवसचे परभणीत उत्स्फूर्त स्वागत आयोजन करण्यात आले.
ईशान, ये बैनर तेरे सामने रख, बॉल के सामने रख.
हा कार्यक्रम एकोणीसशे साठचा रोम ऑलिम्पिकमधील भारतीय संघाचे कर्णधार श्री दिलीप कुमार बॅनर्जी पी के यांच्या स्मरणार्थ दरवर्षी आयोजित केला जातो. त्यांच्या विरासतीत उजाळत तळागाळापर्यंत फुटबॉलचा प्रसार व्हावा आणि उद्याच्या खेळाडूंना प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूने हा दिवस साजरा केला जातो. परभणीत ईदगाह मैदानावर उत्साह. परभणीतील ईदगाह मैदानावर या कार्यक्रमात तरुण फुटबॉलपटूंसाठी स्पर्धा आणि प्रशिक्षण वर्कशॉप आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सय्यद इक्बाल सर, मुख्याध्यापक, मोईदुल मुस्लिमीन हायस्कूल परभणी यांच्या हस्ते झाले. मार्गदर्शन आणि समर्थन ग्लोब स्पोर्ट्स अकादमीचे सचिव सय्यद शकील तसेच शोएब हसमी, अजमत खान, शाहनवाज फारुकी सारख्या फुटबॉल प्रेमींनी या उपक्रमाला गौरवले. यामुळे परभणीतील उभ्या तरुण प्रतिभांना नवीन दिशा मिळाली आणि फुटबॉल संस्कृतीला चालना मिळाली.
एक minute, wait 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 wait.
फुटबॉलचा पाया मजबूत करणे हा उद्देश असून ए I F एफच्या या पहलीमुळे ग्रामीण भागातील प्रतिभा उदयाला येऊ शकते. खेळाडूंना योग्य मार्गदर्शन मिळावे, समुदाय खेळाडू खेळाकडे प्रेरित व्हावे आणि देशाच्या फुटबॉल विकासात परभणीचा वाटा उठाव अशी अपेक्षा या कार्यक्रमामागे आहे. खेळ हा केवळ जिंकण्यासाठी नसतो, तो समाज बदलण्यासाठी असतो. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
All India football federation की तरफ से जो ग्रास रूट डे मनाया जाता है पीके बनर्जी के बर्थ एनिवर्सरी के ऊपर, पीके बनर्जी जो इंडिया के लीजेंड थे फुटबॉलर, तो इस मौके पे आज हमारे यहाँ पे आए हुए गेस्ट, हम उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. उन्होंने अपना कीमती वक्त निकाल कर इस बच्चों की हिम्मत अफजाई के लिए आए. मैं सबसे पहले मैं नाम लेता हूँ हमारे मोहम्मद इकबाल सर, मुईदुल मुस्लिमीन हाई स्कूल के जो है तो हेडमास्टर है, उनके लिए जोरदार क्लैप करो. चलो भाई, इधर तो उधर कहाँ है? हमारे सीनियर खिलाड़ी शाहनवाज फारूकी साहब, जिन्होंने, उनकी खास बात क्या है मालूम क्या? उन्होंने इकबाल सर को खेलते हुए देखे. आप सोचो तुम, हाँ, उन्होंने ग्राउंड पे है, जोरदार क्लैप करो एक बार. ये बहुत बड़ी बात है, तुम्हारे साथ खेल रहे हो उन्होंने, इकबाल सर के साथ भी खेले और तुम्हारे साथ भी खेले.
ग्लोब स्पोर्ट्स एकेडमी और उसके जिम्मेदार शकील सर, इनकी निगरानी में, इनकी सरपरस्ती में यहाँ पर ए I F F की जानिब से ग्रास रूट डे जो था सेलिब्रेट किया गया और उस वक्त जो इनागुरल मैच उसका रखा गया, उस मैच के लिए मैं इनकी टीम को, शकील सर को, ग्लोब स्पोर्ट्स एकेडमी को, सबको बधाई देता हूँ और इनके लिए शुभकामनाएं देता हूँ.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.